नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक नवीन योजना घेऊन आलेलो आहोत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. तर ही योजना कोणती आहे, कोणकोणते कागदपत्र इथं तुम्हाला लागणार आहे, तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर या योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही नाव आहे राजे यशवंतराव होळकर महामेष योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता आता ऑनलाईन पद्धतीने यांचे फॉर्म आता सुरू झालेले आहेत. तर या योजनेसाठी जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला सुद्धा अर्थसहाय्य देण्यात येईल. तर विभाग जो आहे कृषी विभागच्या अंतर्गत ही जी योजना आहे, तर महाराष्ट्रामध्ये ही योजना आता सुरू झालेली आहे. तर यामध्ये लाभार्थी राज्यातील शेतकरी, मेंढपाळ नागरिक, त्याचप्रमाणे राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेचे लाभार्थी यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर लाभ, शेळी मेंढी पालन व्यवसाय सुरू करण्यासाठी या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अनुदान जे काही इथं दिले जाते. त्यानंतर उद्दिष्ट, राज्यातील नागरिकांना स्वयंरोजगाराचे नवीन संधी निर्माण व्हावी याकरिता या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे व त्याकरिता ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा जो फॉर्म आहे इथं फिलअप करायचा आहे, त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. तर राज्यातील शेळ्या व मेंढ्यांची होणारी घट थांबवण्यासाठी तसेच ती वाढून राज्यातील नागरिकांना रोजगाराची निर्मिती व नवीन त्याबद्दल संधी निर्माण व्हावी याकरिता या उद्देशाने ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता, जी की तुम्हाला यामध्ये पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे, जी की शेळी मेंढी खरेदीसाठी. व तुम्ही सुद्धा त्यामध्ये तिथं जाऊन जे की तुमच्या जिल्हा लेवलला जाऊन तुम्ही शेळी मेंढी तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला इथं मिळणार आहे, किती नग मिळणार आहे, किती अनुदान तुमच्या खात्यात जमा होईल ते सुद्धा इथं तुम्हाला दाखवण्यात येईल. राजे यशवंतराव होळकर या योजनेअंतर्गत पंचेचाळीस पॉईंट एकेचाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. दरवर्षी वेगवेगळा निधी इथं मंजूर केला जातो नागरिकांसाठी. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत शेळी मेंढी पालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान, त्याचप्रमाणे चाऱ्यासाठी पन्नास टक्के अनुदान इथं दिले जाते. पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला शेळी मेंढी खरेदीकरिता, त्यानंतर पन्नास टक्के अनुदान तुम्हाला चाऱ्यासाठी, जे की तुम्हाला लागणारा चारा आहे जनावरांसाठी, जे की शेळी मेंढीसाठी चारा लागणार आहे त्यासाठी तुम्हाला वेगळं अनुदान म्हणजे पन्नास टक्के अनुदान ते वेगळं दिले जाते. ग्रामीण तसेच शहरी भागातील शेळी मेंढी पालनासाठी इच्छुक नागरिकांनी शेळी मेंढी पालन या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर लगेच अर्ज करा. या योजनेअंतर्गत दिली जाणारी अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या त्याचप्रमाणे जे की लाभार्थी आहेत ती त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून, ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा केले जाते. त्यानंतर यामध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल त्यामध्ये तुम्हाला वीस मेंढ्या घ्यायच्या असेल, एक मेंढू घ्यायचा मेंढ्या घ्यायच्या असेल, बकऱ्या घ्यायच्या असेल, या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इथं पुरवले जाते, म्हणजे तुम्हाला दिले जाते जे की पंच्याहत्तर टक्के अनुदानानुसार. चाऱ्यासाठी पन्नास टक्के अनुदान तुम्हाला वेगळं दिले जाते.
त्यानंतर शेड बांधकामसाठी सुद्धा तुम्हाला यामध्ये अनुदान आहे, त्यासाठी तुम्हाला अर्ज स्पेशल करावा लागणार आहे. तर योजनेबद्दल जी काही माहिती येतात तो सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता आपण यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे त्या संदर्भात, त्यानंतर आवश्यक पात्रता यामध्ये तुम्हाला पहिली म्हणजे एकच अट आहे की अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच तुम्ही या योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिकच यासाठी पात्र ठरलेले आहेत. जर तुम्ही आधी जर लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला दोन वर्ष या योजनेचा लाभ इथं घेता येणार नाही. अर्जदाराचे वय अठरा ते साठ च्या दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदार बँकेकडे आधार लिंक खातं असणे आवश्यक आहे त्यांच्याकडे, तरच तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. जी की तुमच्या खात्यामध्ये याची जी काही अनुदानाची रक्कम आहे तिथं जमा करण्यात येईल. जी काही बेसिक बेसिक माहिती आहे त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, ती तुम्ही सविस्तर माहिती तिथून वाचून घ्यायची. तर आवश्यक आता कागदपत्रे याबद्दल माहिती पाहून घेऊया. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे लाभार्थ्याचं, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email I D, passport photo, जमिनीची कागदपत्रे. जिथं तुम्ही व्यवसाय सुरू करू इच्छिता तिथलचा जमिनीचा तुम्हाला पुरावा इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे सातबारा असणे आवश्यक आहे. जर सातबारा नसेल किंवा तुम्ही भाडेतत्वावर जर राहत असाल तर तिथला तुम्हाला करारनामा किंवा तुम्हाला शंभरच्या स्टॅम्पवर भाडे करारनामा म्हणून तुम्हाला तिथं द्यायचं आहे. बचत गटाचे सदस्य असल्यास त्याचं प्रमाणपत्र, जर महिला जर असेल बचत गटामध्ये किंवा सदस्य जर असाल तुम्ही तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. शेड बांधकामाचा लाभ घ्यावा असल्यासाठी त्यांना एक गुंठा जागा उपलब्ध करून त्याची जे की तीन महिन्यातील सातबारा उतारा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. महामंडळातर्फे शेळी मेंढी पालन प्रशिक्षण घेतलेले असल्यास त्याबद्दल प्रमाणपत्र, जर तुम्ही शेळी मेंढी याचे जर प्रशिक्षण घेतलेले असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे. प्रमाणपत्र जर नसेल तर काही आवश्यकता नाही, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तिथून देऊ शकता. त्याचप्रमाणे वयाचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे, त्यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड दिलं तरी चालेल. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. अर्जदार अपंग असल्यास अपंगाचं सर्टिफिकेट, हँडिकॅप जर असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथं लागणार आहे. स्वयं घोषणापत्र तुम्हाला इथं लागणार आहे. बँकेचं पासबुक तुम्हाला इथं लागणार आहे. जे की सांगितल्याप्रमाणे जेवढे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला इथं लागणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला याची जी की वेबसाईट आहे, तुम्हाला याची ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन महामेष सर्च करावे लागणार आहे. त्यामध्ये तुम्हाला टाकल्यानंतर महामेष टाकल्यानंतर ती ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला इथं डाउनलोड करायचे आहे. नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं नाव, आधार नंबर, तुमचा जिल्हा, तालुका, गाव सिलेक्ट करायचं आहे. मोबाईल नंबर वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा वैयक्तिक माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. ते तुम्हाला किती शेळी पाहिजे, मेंढी पाहिजे, किती ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, याआधी तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला आहे का, बेसिक माहिती तुम्हाला इथे विचारण्यात येईल, ते तुम्हाला माहिती भरायची आहे. किंवा तुम्हाला जर लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला जर पाहिजे असेल की फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरच आपल्या चॅनलला एक व्हिडिओ येणार आहे. तर याआधी ऑलरेडी आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण तो जुना व्हिडिओ आहे. जर तुम्हाला लेटेस्टवाला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर Future Information Tech YouTube चॅनलला अशाच प्रकारचे योजनेबद्दल सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. जर या योजनेबद्दल तुमच्या मनात जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.